आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की दुबईमध्ये एका महिन्याचा एका व्यक्तीचा खर्च किती येतो, राहायचा खर्च, जेवणाचा खर्च, मोबाईलचा खर्च, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे बोलतोय तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामराम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, काल एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की भारतामध्ये शाळा मास्तर आणि दुबईमध्ये एक टेक्निशियन, एक कारागीर यांच्या पगारीबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. तर काही भावांना मला कमेंट केली, एक भाऊ म्हणतोय की मला 11,000 धरम पगार होती दुबईला, मला माझा 50% खर्च होता, म्हणजे अर्धा पगारीतला अर्धा खर्च ह्या दुबईमध्ये होता. मग काय एवढे पैसे खर्च होण्यासाठी काय जेवायला काय बुर्ज खलिफात जात होते का, का अटलांटामध्ये झोपायला जात होते का? असं कसं असतं माहिती आहे का भावांनो, जेव्हा आपल्याला पगार कमी असती ना तेव्हा आपला खर्च पण कमी असतो. जेव्हा आपल्याला पगार जेव्हा जास्त असली ना मग आपला खर्च पण जास्त असतो. इकडल्या भाषेमध्ये म्हणलं जातं की आपण अरबाब होतो. अरबाब, अरबाब म्हणजे शेठ. जर कोणी व्यक्ती ते 1500 धरमवरती जर काम करत असेल तर तो त्या हिशोबानंच पैसे खर्च करतो. आणि जर कोणी इथे 15,000 धरम पगार जर असली तर तो त्या हिशोबानं पैसे खर्च करतो. जे काही टेक्निशियन लेवलचे काम असले, जे काही लेबरचे काम असले, याच्यामध्ये कंपनीचं ट्रान्सपोर्टेशन असतं, रूम कंपनीचं असतं, तुम्हाला लाईट बिल, पाणी बिल काही भरायची गरज नाही, तुम्हाला कंपनी सगळं देते. काही कंपन्या तुम्हाला जेवण फ्री देतात, काही कंपन्या जेवणाचे पैसे देतात लेबरसाठी, म्हणजे सगळं फ्री आहे, सगळं कंपनी आपल्याला देते. आणि सुपरवायझर किंवा इंजिनियर किंवा मॅनेजरच्या पोस्टवरती असेल किंवा ऑफिशियल एखादं काम असेल तर कंपनी त्याला अगोदरच त्याच्या पगारीमध्ये त्याला अलाउन्स देत असते. जर कंपनी त्यांना अकोमोडेशन जर देत नसेल तर कंपनी अकोमोडेशनचे पैसे देते. कंपनी जर ट्रान्सपोर्टेशन देत नसेल तर कंपनी ट्रान्सपोर्टेशनचे पैसे देते. कंपनी जेवणाचे पैसे देत असते. तर एकूण जर तुम्ही बघितलं ना, टोटली जर बघितलं तर जे कोणी इंजिनियर, मॅनेजर, कोणी सुपरवायझर असेल तर कंपनी त्यांना अगोदरच सॅलरीमध्ये हे सगळं अलाउन्स देत असते. एका रूममध्ये रूम शेअर करतात, एका रूममध्ये 3 माणसं किंवा 4 माणसं किंवा 2 माणसं असे मिळून इकडे राहतात. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दुबईसारख्या साईटला, दुबईमध्ये काही ठिकाणी 400 बेड पेस आहे, 400 दिरहमला बेड पेस आहे महिन्याचं, काही ठिकाणी 600 पण आहे. जर तुम्हाला चांगलं राहायचं आहे, तुम्हाला जर चांगल्या बिल्डिंगमध्ये रूम पाहिजे, जर तुम्हाला चांगल्या ठिकाणी राहायचं आहे तर मग पैसे तर जास्त लागणारच आहे. परंतु काही लोकं काय करतात, दुबईला कामाला येतात आणि राहण्यासाठी शारजामध्ये राहतात, कारण की शारजामध्ये थोडंसं रूमचं रेंट कमी असतं. काही लोकं परिवारासोबत राहतात. जर परिवारासोबत राहिलं तर नक्कीच 1000 ते 1200 दिरहम तर तुम्हाला महिन्याचे लागणार रूमसाठी. जर बॅचलर जर राहिलं तर 300 ते 400 दिरहम, 500 दिरहमपर्यंत बेड पेस मिळतो. राहिला प्रश्न जाण्या येण्याचा, मी मगाशीच बोललो ना, काही लोकांची जर पगार जास्त असली तर काही लोकं अरबाब बनतात, तर काही लोकं काय करतात टॅक्सी वगैरेनं प्रवास करतात. तर टॅक्सीचा प्रवास इथं खूप महाग आहे, खूप महाग. चांगल्या चांगल्या मॅनेजरला तो प्रवास परवडणार नाही रोजचा. बस असते ते RTIची गव्हर्नमेंटची बस किंवा मेट्रोनं जेवढं होईल तेवढं मेट्रोचा प्रवास करतात. आणि दुबईमध्ये मेट्रो आहे, दुबईमध्ये मेट्रो आहे, मेट्रोचे भरपूर स्टॉप आहेत.
तुमचं जिथं पण काम असलं तिथपर्यंत तुम्हाला मेट्रो घेऊन जाणार. इथे गव्हर्नमेंटच्या बस असतात. जरी तुम्ही मेट्रो आणि बसचा जर प्रवास केला तर महिन्याला तुम्हाला 300 ते 400 धरम तुम्हाला आरामात लागणार आहेत. आणि जर तुमचं ऑफिसमध्ये काम असलं, एका ठिकाणी जर काम असलं तर मग तुम्ही काय करताय, ज्या ठिकाणी तुमचं काम असलं त्या ठिकाणी तुम्ही बेड पेस शोधताय. इकडे सगळीकडे मिळतं बेड पेस, असं काही नाही आहे. तिकडंच तुम्ही रूम वगैरे शोधताय तर मग तुमचं एक तर तुमचा टाईम पण वाचतो, वेळ पण वाचतो कामावर जाण्याची, तुमचं ट्रान्सपोर्टेशनचे पैसे पण तुमचे वाचतात. आणि जर तुमचं जर कंस्ट्रक्शन लाईनमध्ये जसं फिरणं काम असेल तर काही काही कंपन्या जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये येतात ना, ऑफिसवरनं कंपनीच्या गाड्या असतात, साईटवरती गेल्यावरती कंपनीच्या गाड्या असतात, वापरू शकतात. जेवणाला किती पैसे लागणार आहे? आता बघा, जेवणाचे पैसे जर तुम्ही बोललो, जर तुम्ही बुर्ज खलिफामध्ये जर जेवलं तर तुम्हाला एका दिवसाचेच 1000 धरम लागणार आहे. परंतु इकडे काय ना, जेवणाचा का सिस्टम असतो, इकडे काही मलबारी केरलाच्या मेस असतात, काही इंडियन मेस असतात, काही पाकिस्तानी मेस असतात, काही बांगलादेशचे मेस असतात. तर आपल्याला कुठलं जेवण आवडतं आहे, आपण जर व्हेज खात असेल तर जास्तीत जास्त 400 ते 500 धरम आपल्याला लागणार आहे चांगलं जेवण, चांगलं. आता आम्ही जेव्हा जेवतोय ना, जर मला जेवायचं असलं ना तर मी फक्त 250 ते 300मध्ये महिना काढतोय जेवणाचा, ते पण चांगलं जेवण. जर तुम्ही अरबाब असेल, जर तुम्ही मोठा शेट असेल तर तुम्ही 500 ते 600 धरम धरून चला. तुम्ही गणित करा. मी याच्यामध्ये तुम्हाला लेबरसाठी पण सांगितलं आहे, एखाद्याचा 5-10 हजार जर सॅलरी असेल, त्यांची पगार असेल, मॅनेजर इंजिनियर असेल, त्याच्यासाठी पण सांगितलं आहे. आता राहिला प्रश्न मोबाईलचा, तर मोबाईलचा इथे जर बघितलं तर 50 धरम इथे नॉर्मली 50 धरम महिन्याचे लागतात. दुबईमध्ये जे काही कंपन्या असतात, कुठल्या पण कंपनीमध्ये जर तुम्ही आला ना तर कंपनीमध्ये कंपनी तुम्हाला सिम कार्ड देत असते, कंपनीच्या कंपनीमध्ये तुम्हाला फोन कॉल फ्री असतात. जर तुम्ही जाण्या येण्याचे ट्रान्सपोर्टेशनचे जरी तुम्ही 500 धरम जरीही महिन्याला धरले, एवढे लागत नाही तरी पण एवढे धरले तर तुम्हाला एकूण खर्च येतो 1500 दिरहम. जेवढी पगार असली त्या हिशोबानंच माणूस खर्च करतो. तुम्हाला परिवारासोबत राहायचं असेल तर परिवार घेऊन राहण्यासाठी मग तुम्हाला खर्च येऊ शकतो महिन्याचे 3000 धरमपर्यंत परिवारासोबत राहण्यासाठी. जर तुम्ही बॅचलर राहत असेल तर एवढा खर्च तुम्हाला येत नाही. तर तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी इंस्टाग्राम फेसबुकला माझा व्हिडिओ बघत असेल तर फॉलो नक्की करा भावांनो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.